Cosmostar media presents आजच्या विशेष भागात स्वीट टॉक्सच्या तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण aarti रिलेटेड सिरीज करतोय आणि त्याला तुम्ही खूप छानपणे प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर आजची जी aarti आहे ती आहे हनुमानाची, म्हणजेच मारुतीची aarti. तर दादा, तुम्हाला एक सांगावंसं वाटेल की ही जी aarti आहे ही वर्षानुवर्ष ऐकत आलेलं, ह्याचे उच्चार, ह्याचा अर्थ अजिबात कधीच नाही कळत.
बोल बोल.
तर प्लीज तुम्ही याच्यामध्ये आम्हाला मदत करा आणि आजच्या आरतीबद्दल आज तुम्हीच लीड करा.
नाही, आवर्जून. क्या क्या बात आहे. आवर्जून सांगतो सोहम, हे बघ, मला काय खूप कळते असं नाही, पण मनापासून घुसतोय त्याच्यात.
हा.
मला भावलेला अर्थ सांगतो. ज्या aarti की जे श्लोक, जे मंत्र रामदासांनी रचलेत की नाही, ramdas swami नी, आजच्या भाषेतले टंग ट्विस्टर्स आहेत सगळे, अनुप्रास अलंकार आहे, खान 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 खान, म्हणजे लयबद्धता आहे, पण शब्द अतिशय हेवी आहेत.
हा. बर. बर.
म्हणजे क्या बात आहे, साहित्याच्या दृष्टीने फार उच्चतम प्रकार सगळे आहेत समर्थांचे.
उच्चार.
हनुमानाची aarti तू ऐकतोयस हे कौतुक आहे. आणि माझं सगळ्यांना तुम्हाला पण सांगणे हात जोडून विनंती आहे, बाकी सगळ्या आरत्या म्हणाच, कराच, पण हनुमानाची aarti ही प्रत्येकाने म्हटली पाहिजे.
हा. बर.
किंवा नाही म्हणायचं ना, ॲटलिस्ट आपलं नवविधा भक्ती आहे.
हम्म.
कीर्तन केलं नाही, श्रवण पण चालतंय, चिंतन चालतंय, मनन चालतंय, ऐका तरी. आणि गंमत सांगतो की हनुमानाची aarti महत्वाची का, hanuman मारुती महत्वाचा का?
हम्म. हम्म.
मग आपण aarti छोटे दोन कड्यांची aarti आहे.
हो.
hanuman लहानपणी, ही गोष्ट आहे, हा म्हणजे गोष्ट आहे, लहानपणी उच्छाद मांडला त्यांनी ताकदीने, पवनपुत्र आहे, वायुसूत येतो, उच्छाद मांडला होता त्यांनी, इतकं छळलं त्यांनी, त्याला शेवटी असा शाप दिला गेला, तू तुझ्या सगळ्या ज्या शक्ती आहेत तुझ्यातला त्या विसरून जाशील.
हम्म. बर.
अरे बापरे. पण उशाप पण मिळाला. योग्य वेळी जेव्हा कुठला गुरु तुला भेटेल आणि तुला समजून सांगेल, गुरु शब्द वापरलेला नाही आहे, तुला कोणतरी दिशादर्शक भेटेल आणि समजून सांगेल तुला, तुला पुन्हा कळेल तुझ्यात काय ताकद आहे ती, आणि पुन्हा तू ॲक्वायर करशील नॉलेज.
हम्म. बर. बर.
हा hanuman. जसं माझं सगळ्यांना म्हणणं असं, तुमच्या सकट सगळ्यांनाच, तुम्हाला तर आहेच आहे, मायाशी बोलतो, तुला सोहम तुझ्या ग्रुपला सांग आवर्जून, आपल्या सगळ्यांच्या मनात एक hanuman लपलाय, सगळ्यांच्या मनात एक मारुती लपलाय.
हम्म. अच्छा. हम्म.
आपल्या आयुष्यासाठी तो चिरंजीवच आहे ना.
करेक्ट.
हा घट संपला, उद्या मी देवाकडे गेल्यावर माझ्या शरीराला संपलंच ना, म्हणजे जोपर्यंत मी श्वास घेतोय ते तत्व चिरंजीव आहे माझ्यासाठी हनुमानाचं.
हो. करेक्ट.
पण दुर्दैवानी त्याची ताकद हरवून बसलंय, कारण त्याला कोणी सांगायलाच नाहीये.
हां.
आणि हनुमानाला कधीही कळलं तो कोण आहे हे जांबुवंतांनी सांगितलं.
हो.
ते नल नील अंगद जांबुवंत हनुमंत हे 5 जण चाललेत, संपाती जटायूच्या भावाने त्यांना सांगितलं, तिकडे मला मला बहुतेक वाटतं तिकडे सीता आहे.
हां.
असा कोणतरी उडत चालला होता ते एका बाईला घेऊन.
हं, हं.
अरे बापरे, तोच तो का असं वाटलं. आणि 64 योजन समुद्र आहे मध्ये. एक योजन म्हणजे साधारण 8 ते 11 मैल आजच्या भाषेत.
बर.
इतका मोठा योजन समुद्र, कसा लंघून जायचा रे, अरे कसं उडी मारून जायचा.
हं.
सगळे विचारात पडले. तेव्हा जांबुवंत म्हणतो, बा हनुमांना समोर ये, तू कोण आहेस? एक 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 गोष्टी करत सांगतो आणि त्याला कळतं मी कोण आहे. आणि कळलं ना, जसं तुला कळलं आत्मसाक्षात्कार, तू कोण आहे, त्याला खांडकन तू उभा राहतोस.
अच्छा. बर.
आपल्या आयुष्यात जांबुवंत येणार नाहीये, आपल्या आयुष्यात कृष्ण येणार नाहीये, तर आपणच कृष्ण व्हायचे स्वतःला अर्जुन समजून, आपणच जांबुवंत व्हायचं स्वतःला hanuman समजून.
हं. <chuckles>
आणि तुझं सगळं फटकन स्फुल्लिंग चेतलं पाहिजे ना, तशी aarti तसं बघ एकदम.
हं.
आणि तो आवेशाने aarti म्हणजे ज्या आपल्याकडे तुम्ही एक विनंती राहील, ढोल ताशा पथकं असतात, लेझिम खेळणारे लोकं असतात, मी सगळ्यांना ह्या आरतीच्या चालीवर काहीतरी करायला लावतो.
हं. वाह! हं.
तो त्वेष आहे ना, तो आवेग आहे ना, कुठेतरी लुप्त पावलाय, तो पाहिजे.
बर.
काय वर्णन केलंय, हनुमानाला कळलं मी कोण आहे, ठाप करून उभा राहतो तो. satrane uddane, सत्राण, त्राण म्हणजे सगळे सगळे म्हणजे इंद्रिय, त्राण नाही का, मग त्राण नाही उरलं, म्हणजे कोलॅप्स म्हणतो की नाही, इंद्रियांसकट satrane uddane हुंकार आहे वदनी.
हं. <chuckles> हं.
खूप कळलं मी कोण आहे, कळलं, बुबुक्कार केला.
हं.
करी डळमळ, तो धूम झाल्यावर होतं काय वर्णन बघ, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, ठापकन पाया पडतो तो, पृथ्वी हलते, समुद्राचं पाणी वरती उडतं, त्याला कळलं तो कोण आहे.
बर.
काय वर्णन आहे, satrane uddane हुंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी. पुढचं आवर्जून तुला वाचून दाखवतो हे.
हं, हं.
कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर निशाचर त्या झाल्या पळणी. हे कळतंय, त्रिभुवने भूभुव स्वाहा आहे, तर महाजना तपा सत्यमे सगळं हलतंय. निशाचर सगळे राक्षस, रात्री जागणारे प्राणी पशुपक्षी आहेत, सगळे हल्लेत. आता याला कळलं हा कोण आहे, हा जो प्रकार आहे.
हं.
आणि मग जयदेव जयदेव जय श्री हनुमंता, तुमचे प्रसाद न भये कृतांता.
हं.
तुझा प्रसाद मला जर असेल मला कृतांताचं भय नाही.
नाही. वाह!
आणि कृतांत म्हणजे काय? यम. कृतांत म्हणजे काय? माझा पूर्णविराम, माझा शेवट. तूच असला बरोबर नाही भीक घालत या मला. क्या बात आहे. मला कळलं, माझी अस्मिता जागवणारी aarti आहे.
हं.
म्हणून होतं बघ, दुमुदुमुले पाठाल पाताळ उठला प्रतिशब्द, थरथरला धरणीधर मानिला छेद, कडाडिले पर्वत उद्गाण उच्छेद. हे प्रत्येक वाक्य ना PhD करणं एवढं मोठाच आहे अरे, की दुमदुमले पाताळ.
बापरे!
तसे आपण 7 ऊर्ध्वलोक बघतो सत्यलोकापर्यंत, 7 पाताळं पण आहेत.
हो. हं.
आणि आपण दुर्दैवाने आपल्या आपल्या आकलनाप्रमाणे पाताळाला वाईट म्हणलंय. पाताळ नरकात फरक आहे, सप्त पाताळ आहेत. पाय आपटल्यावर दुमदुमले पाताळ, उठला पटिशब्द, थरथरला धरणीधर.
हं.
कन्सेप्ट काय आहे? अख्खी पृथ्वी आहे, तिला जर शेषाने डोक्यावर तोललंय, तर हा शेष कशात आहे? शेष म्हणजे काय? खूप हुड्स आहेत, खूप त्याला फणे आहेत. शेष म्हणजे टाईम, ओके, काळ येतो, त्यांनी डोक्यावर धरले.
हां.
आणि तो शेष कशात आहे? तर समुद्रात. कुठला समुद्र? Cosmic ocean. त्याला आम्ही काय म्हणतो?
ओके.
वॉटर ऑफ नॉन एक्झिस्टन्स. त्याला आम्ही म्हणतो ब्रह्मन, त्याला म्हणतो नारा. लिबलिबीत जो पसरला ना सगळा ब्लॅक मॅटर, त्याला मी म्हणलंय तो शेष. म्हणजे थरथरला धरणी तर ज्यांनी पृथ्वीला धरले डोक्यावर, तो पण हल्लाय, खेद आहे त्याला, अरे बापरे काय झाला हा प्रकार. आणि महत्वाचं आहे, कडाडीले पर्वत उद्गण उच्छेद, असंख्य पर्वत हलतायत, नक्षत्र ना ढापकून आगे उडून गेलेत.
हं.
थोडक्यात दिशांना अर्थच काही नाही राहत.
बापरे!
कारण याला कळले मी कोण आहे.
हं, हं.
मग रामी रामदासा शक्तीचा शोध. रामदासांची aarti आहे ती त्या काळात. आता समजून घे, समर्थ ramdas swami, आपण बाकी इतिहासात जायची गरज नाही, पण समर्थ ramdas swami आणि शहाजी महाराज यांचं नातं सगळ्यांना माहिती आहे, खूप एकत्र होते.
हं.
छत्रपती शिवाजी महाराज, ramdas swami यांचं नातं संबंध माहिती आहेत. त्या त्या काळात त्या त्या संतांनी फक्त टाळ चिपळे वाजून आपल्याला निरीक्षण नाही केलं, संसार करायला शिकवलाय, कर्मयोग शिकवलाय. आणि गरज ती ती आहे ना शिवरायांच्या काळात, चल उभा राहा, तुझ्या अस्मितेला तूच फुंकर घालायची, क्या बात आहे.
हं. बरोबर.
अशी ही aarti आहे. त्याच्यामुळे satrane uddane हुंकार ही हनुमानाची aarti आहे. ती मला वाटतं आपण शाळा कॉलेजेसपासून जनमानसात प्रत्येक मुलामुलीत ती बिंबवली पाहिजे की जेव्हा मला वाटतं की I am down, मी हरलोय, मला जमेल का, जमणार आहे तुला, हे सांगणारी aarti ती.
हं.
पण ही aarti आता पाठ कर.
हं, हं, हं. हं, हं.
मी पण थोडं वाचलं कारण उच्चार स्पष्ट पाहिजे, तुझा पॉडकास्ट आहे.
हो. हो.
पण पुढच्या वेळी आपण ज्या हनुमानाबद्दल बोलू, जर बोलणार असू तर तू ही aarti पूर्ण म्हणून दाखवायची आणि मग पुढे जाऊ.
<chuckles> नक्की. नक्की. माझं प्रेक्षकांना प्रॉमिस आहे आता ते.
क्या बात है, क्या बात है. सो thank you,
<laughs> नाही, खूप सुंदर सांगितलं दादा तुम्ही आणि खरंच I am sure की प्रेक्षकांना सुद्धा आवडला असणार आहे. तर thank you so much, तुम्ही एवढं आमच्या या सिरीजला प्रेम देताय. आणि आजची aarti तुम्हाला कशी वाटली प्लीज आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मी नेहमी सांगतो असं की दादांचे सोशल मीडिया हँडल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, सो तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकता आणि त्यांनासुद्धा काही प्रश्न विचारू शकता. तर तुम्ही आत्तापर्यंत हा एपिसोड जो आहे किंवा ही सिरीज आहे ही एन्जॉय केली त्या बाबतीत तुमचे खूप खूप आभार. आणि आमच्या दोघांकडूनही तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या सर्व हे जे उरलेलं वर्ष आहे हे तुम्हाला खूप आनंदाचं जावं हीच आम्ही मारुती रायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.